ज्ञानाचे बलिदान दिले. परंतु आज आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्र आहोत का, हा प्रश्नच आहे. साधं मुलांचंच उदाहरण पहा की आपल्याला जर एखादा प्रोजेक्ट सांगितला.
रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हे सारे कल्पक, शिल्पकार हे सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. तू कष्टाच्या घामात राबली समाजासाठी, तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल ना उपवास. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल ना उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभेची चांदणी तू ग भास चंद्राची कोर. नभेची चांदणी तू ग भास चंद्राची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेल, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेल. आई देवापाशी मी ग जन्मजन्मी तुला मागेल. आई देवापाशी मी ग जन्मजन्मी तुला.
होते. अशी अवस्था पाहून एक जपान अधिकारी म्हणाले, आमच्याकडे एक जीप आहे, आपण का नाही बसत? सुभाषचंद्र म्हणाले, सुभाषचंद्र धन्यवाद देत म्हणाले, तुमच्या भावना व तुमचे प्रेम मी समजू शकतो, पण माझ्या ते हृदयात मी जपून ठेवेल, पण हे माझे मुलांप्रेम आहे. कोणता बाप आपल्या मुलाला टाकून स्वतःचा जीव वाचवेल? जय हिंद.
त्या वेळेस या सर्वांचा विनाश करणाऱ्या एका स्त्री शक्तीचा जन्म झाला आणि तो दिवस होता 31 मे 1725 रोजी. पुण्यपावन अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या पावन पुण्य गावामध्ये खऱ्या अर्थाने मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी एका धनगर कुटुंबामध्ये एका तेजस्वी कन्यारत्नाचा जन्म झाला. थोडक्यात या सृष्टीवरती एका विश्वकन्येचा उदय झाला. अशा या तेजस्वी कन्यारत्नाचं तेज एवढं महान होतं की साक्षात सूर्य देखील लाजला, अशी उपमा लिहिणाऱ्या कवीने केली होती. अशा या तेजस्वी कन्यारत्नाचं नाव ठेवण्यात आलं अहिल्या. पुढे या संपूर्ण भारतामध्ये अशी ही एकमेव स्त्री होती की जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र आपल्या हिंदुस्थानाच्या मातीत राबविलं. चूल आणि मूल अशा या समाज व्यवस्थेला झुगारून तिने एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र म्हणजेच हे पुस्तक घेऊन आपला सलग 29 वर्ष आपला आदर्श राज्यकारभार सांभाळला होता. लहानपणापासूनच अहिल्याबाई होळकर यांना तलवार चालवणे, भालाफेक तसेच युद्ध करणे अशा विविध गोष्टींचा, माझं असं कुणीही या जगात राहिलं नाही, परंतु तू जर युद्ध रणांगणामध्ये माझ्याकडून हरलास तर मात्र संपूर्ण जग तुला नावं ठेवेल, तुझ्यावरती हसेल की अरे तू एका स्त्रीकडून पराभूत झाला. तेव्हा राघोबा पेशवे यांनी काय केलं, युद्धातून माघार घेतली. म्हणजेच या ठिकाणी त्यांनी काय केलं की एखादा शत्रू युद्ध रणांगणामध्ये जाण्यापूर्वीच त्याला मनातून कसं पराभूत करायचं, म्हणजे मनातून पराभूत झालेला शत्रू हा युद्ध रणांगणावरती उतरणारच नाही. म्हणजे हे मानसशास्त्र देखील ते जाणत होत्या. पहा, हा सर्व इतिहास होता तो अहिल्याच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा. हा सर्व इतिहास होता अहिल्याच्या पराक्रमाचा. वैदिक काळाचा जर आपण अभ्यास केला तर पहा, वैदिक काळामध्ये संपूर्ण विश्वाचं स्थान आई या शब्दामध्ये.